भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न Dr Babasaheb Ambedkar यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त नागपूरच्या दीक्षाभूमीवर अनुयायांची गर्दी झाली. देशभरातून येत असलेल्या हजारो अनुयायांनी जय भीमच्या घोषणा दिल्या. या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर यांनी.
महामानव भारतरत्न Dr Babasaheb Ambedkar यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं नागपूरच्या दीक्षाभूमी मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घेण्यासाठी दुरून दुरून लोक जे आहे ते येण्यास सुरुवात झालेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो विचार नागपूरच्या याच ठिकाणी दीक्षाभूमी इथे दिला, हा विचार जगभरात गेला आणि या विचाराच्या माध्यमातून माणसाला माणसाचं जीवन मिळालं. त्यामुळे अत्यंत महत्वाचं हे स्थळ आहे आणि या ठिकाणून बाबासाहेबांचा विचार घेण्यासाठी दुरून दुरून लोक येत आहेत. माझ्यासोबत दोन लोक व्यक्ती अशा आहेत, विद्यार्थिनी आहेत, ज्या लखनौवरून इथं आलेल्या आहेत. त्यांना विचारूया. आप दीक्षाभूमि आइए, कौन सा विचार बाबा साहब का आपको यहाँ तक लेके आया?
हमने सुना है कि यहाँ पे जब बाबा जी की डेथ हुई थी तो 140 कंट्रीज ने अपना फ्लैग ऐसे डाउन किया था, तो बहुत ही एक ऐसे रिस्पेक्टफुल जगह है, तो हमने सोचा एक्सप्लोर करते हैं करके।
और भी कई लोग आपल्या सोबत आहेत. आणखी एक विद्यार्थिनी आहे. आप कहाँ से आइए?
मैं लखनऊ से आई हूँ।
क्या लग रहा है आपको कि जिस तरह से ये जो भूमि है, इस भूमि से ही समानता का जो विचार है वो पूरी दुनिया में गया?
हाँ जी, हाँ जी, इन्होंने ही मतलब सारा वो रिजर्वेशन इक्वालिटीज वगैरह डाला कि हर किसी को अपॉर्चुनिटी मिलनी चाहिए जॉब करने की, पढ़ने की। तो वो एक बहुत अच्छा चीज़ है because सब लोग इतने प्रिविलेज नहीं होते कि ऐसी फैमिलीज में पैदा हो कि सब लोग अफोर्ड कर पाए एजुकेशन, पढ़ाई या जॉब्स वगैरह। तो वो थॉट बहुत अच्छा है, तो उसके लिए इंस्पायरिंग है वो चीज़।
आपण पाहू शकतो दुरून दुरून लोक जे आहेत ते दीक्षाभूमीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घेण्यासाठी येत आहेत आणि दिवसभर अशीच गर्दी ही नागपूरच्या दीक्षाभूमी परिसरात राहणार आहे. प्रवीण मुधोळकर, NDTV Marathi, Nagpur.